Maharashtra तील शेतकरी अतिवृष्टीने ग्रस्त आहे. डोळ्यादेखत शेतामध्ये उभं असलेलं पीक पावसाने वाहून गेलेलं आहे, ज्याची दिवाळी आज अंधारामध्ये आहे. अशाच Maharashtra मध्ये पैशाचं सोंग आणता येत नाही म्हणत शेतकऱ्याला कर्जमाफीचेही पैसे दिले नाहीत आणि असे माननीय अजितदादा पवार यांच्याच राष्ट्रवादी पक्ष कार्यालयामध्ये लावणी नृत्य सादर केलं जातं, शिट्ट्यांचा पाऊस पडतो, टाळ्यांचा कडकडाट होतो. मला वाटतं पुरोगामी Maharashtra ला हे कृत्य लांछनास्पद आहे. हो, लावणी प्रकाराला आमचा विरोध नाही, ती एक कला आहे, पण ती कला कुठे सादर करायची हा सुद्धा गांभीर्याने घेण्यासारखा विषय आहे. याचं तारतम्य असलं पाहिजे हेच आम्हाला म्हणायचं आहे. शेतकऱ्याचे प्रश्न राज्यासमोर असताना, शेतकरी ग्रस्त असताना त्याच्या दुःखाकडे आपण नजर अंदाज करत आहोत आणि आपल्या दिवाळी मिलनाचा कार्यक्रम करत आहोत आणि त्यामध्ये अशा पद्धतीने पक्ष कार्यालयामध्ये नृत्य सादर केलं जातं. हे खऱ्या अर्थाने कुठेतरी या Maharashtra च्या संस्कृतीला, Maharashtra च्या विचार परंपरेला शोभणारं नाही. जय हिंद, जय Maharashtra.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.